गजानना श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया.
श्री गणराया आदी बंधू तुझ मोरया.
या गाण्यांशिवाय गणपती उत्सव पूर्ण होत नाही.
होत नाही. माझे आजोबा सकाळी सहा वाजता कॅसेट सुरू करायचे.
हो हो आणि हीच गाणी असतात.
हो हो, आणि मी त्यानेच उठायचे, फुल आवाज.
आणि कोकणात गणेशोत्सवात नाही, सत्यनारायणाची पूजा असेल सार्वजनिक तरी ही गाणी लागतात.
हो हो.
नमस्कार, मी कस्तुरी. Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे आणि गणेशोत्सवाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. खरं तर सण म्हटलं ना की नटणं नटणं होतं. खूप छान दिसतंयस, पण खरं आकर्षण तुमच्या दोघांमधली ही आहे, कारण का
Thank
निर्विवाद.
आमची, मी तर तिला नेहमी म्हणतो की ती आज अन्न, म्हणजे अन्नपूर्णा देवी आहे माझ्यासाठी ती, पण आज तर ती म्हणजे साक्षात लक्ष्मीचं रूप धारण करून आलेली आहे. गौरी गणपती मध्ये जी गौरी असते ना, सो तसा लुक तिचा आज झालेला आहे, त्याच्यामुळे कम्पॅरिझनच नाही आम्ही.
भावाचं विशेष प्रेम आहे माझ्यावर, त्यामुळे.
आज जरा जास्त प्रेम आहे.
हो.
नाही, ती आज खरंच छान तयार होऊन आली.
Thank you.
खरंच आज छान दिसतंय, कारण का खणांवरती आपल्या सगळ्या महिन्यांची मराठीमधली ना एकदा
तुला माहितीये का, मला अ, या शुअर, दिसतंय तुम्हाला? आणि इथे वक्रतुंड महाकाय.
भाई तू देखा नहीं, मैंने सिलेक्ट किया है, मी सिलेक्ट केलं ते.
नाही मिला, मी आलो आणि
सो मला ना मला साड्या आणि माझा काहीच संबंध नाहीये की ही कुठली साडी आहे, म्हणजे ते कांजीवरम, पैठणी आणि हे ते. मुळात मला खण ही साडी कधी आवडली नाही, पण मला मी आयुष्यात पहिल्यांदा खणाची साडी नेसली आहे आणि ते हे असं काहीतरी असू शकतं हे मला आज कळलं. सो इथून पुढे मला माझ्या लिस्टमध्ये खणाची साडी आहे.
आणि ते इतकं छान दिसतंय.
हो.
नक्कीच. आणि खरं तर बाप्पा म्हटलं ना की बाप्पाची गाणी, आरती ही आलेलीच असतात. सो काही पेपर्स वरती मी आरती आणि गाण्यांची अर्धी नावं लिहिली आहेत, ते तुम्हाला पूर्ण करायचं आहे. तर आपण सुरुवात करूयात.
हा हो.
ओके, चलो.
ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, नाथांच्या नाथा, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो.
ओंकार स्वरूप सद्गुरु अनाथांच्या नाथा, तुझ तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो.
घ्या आता.
असं पकड, मी पकड. हा, तू घे.
करता दुकर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सुंदर उठ शेंदुराची, कंठी जगे माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव.
सर्वांगी सुंदर
क्या बात.
तयारी करून घेतायत आपल्याकडून.
बंधू येईल माहेरी न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला.
पुढे का रे?
गाडी घुंगराची
गौरी गाडला गौरी गणपतीच्या सणाला. का अशी चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची,
चिक
मोत्याची माळ होती ग तीस
तोळ्याची. जसा
गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
गणपतीचा गोंडा
चौरंगी.
टा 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 टा.
अरे पार्वतीच्या बाळा पायात वाळा,
टा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यास माळा,
ताशाचा आवाज तर, ताशाचा आवाज गणपती
तारेला झाला माझा नाचत आला. वा वा वा, क्या बात आहे.
गणराज रंगी नाचतो, गणराज रंगी नाचतो नाचतो. गजानना श्री गणराया, आदी बंधू तुझ मोरया.
गजानना श्री गणराया, आदी बंधू तुझ मोरया.
शेवटचं राहिला, खूप अवघड आहे. अष्टविनायका तुझा महिमा कसा, दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा. अष्टविनायका तुझा महिमा असा.
वा वा. तयारी केलेली आहे.
म्हणजे मी सांगू का? म्हणजे मी सांगू का, या गाण्यांशिवाय गणपती उत्सव पूर्ण होत नाही. नवीन कितीही गाणी उद्या, कितीही भारी गाणी उद्या, पण या गाण्यांशिवाय अजिबात नाही.
सकाळी- तुला माहितीये का?
गणेशोत्सव पूर्ण.
माझे आजोबा सकाळी सहा वाजता कॅसेट सुरू करायचे.
हो हो हो. आणि हीच गाणी
हो हो, आणि मी त्यानेच उठायचे.
आणि कोकणात गणेशोत्सवात नाही, सत्यनारायणाची पूजा असेल सार्वजनिक तरी ही गाणी लागतात.
फुल आवाज. हो हो.
त्याच्याशिवाय उत्सव आहे असं वाटत नाही. आणि कोकणात तर
ऑल ओव्हर महाराष्ट्रात कुठलंही गाव नसेल जिथे ही गाणी वाजत नसतील.
हो, आणि एक एक दोन दोन किलोमीटर आवाज ऐकू
हो, येस येस.
म्हणजे चित्त मोत्याची माळ तर तुला सांगू का, अं, टिपऱ्या म्हणजे ब- दांडिया खेळायला सुद्धा वापर.
येतो लांब.
दांड्या खेळायला वापरतात. हो, येस.
म्हणजे हे आता फाल्गुनी पाठक वगैरे I know great, but हे गाणं म्हणजे बाप रे.
आणि गाण्यांनी मस्त सुरुवात झाली, पण तुमच्या प्रेक्षकांना जातात एकदा शुभेच्छा द्या गणपतीच्या.
Yes yes.
तुम्हा सगळ्यांना गण सॉरी, थांब थांब थांब.
सगळ्यांना गणेश उत्सवाच्या
ओके सॉरी.
तुम्हा तुम्हा सगळ्यांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
Ganpati Bappa Morya.
Ganpati Bappa Morya.
Thank you so much, thank you.
धन्यवाद.